सुरुवातीला एक मोठी बातमी, वसईतल्या गुरुद्वारामध्ये उद्धव ठाकरे गेले आणि वसई विरारमधील गुंडगिरी हद्दपार करा असं यावेळी उद्धव ठाकरे म्हणालेत. उद्धव ठाकरेंचा शिवसैनिकांना तसा आदेशच मिळालाय की वसई विरारमधली गुंडगिरी हद्दपार करा आणि वसईतल्या गुरुद्वारामध्ये उद्धव ठाकरेंनी जाऊन दर्शन घेतलं, वसईतल्या शीख समुदायाशी संवाद साधला आणि युतीला मतदान करण्याचं आवाहन केलं. उद्धव ठाकरे गुरुद्वारामध्ये पोहोचल्यानंतरची ही दृश्य आणि तिथे उद्धव ठाकरे हे गुरुद्वारामध्ये दर्शन घेताना दिसतायत आणि तिथल्या शिवसैनिकांना त्यांनी आदेशच दिलेत की वसई विरार मधल्या मधली गुंडगिरी हद्दपार करा. गुरुद्वारामध्ये जाऊन शीख बांधवांना त्यांनी आवाहन केलं, शिवसेना भाजप युतीला मतदान करा आणि त्यासाठी उद्धव ठाकरे खास वसईतल्या गुरुद्वारामध्ये आज गेले होते. आणि तिथे गेल्यानंतर वसई विरारमधील गुंडगिरीला हद्दपार करा असे आदेशच त्यांनी शिवसैनिकांना दिले. त्यांच्यासोबत अनेक कार्यकर्ते दिसतायत आणि डोक्यावरती रुमाल बांधलेले उद्धव ठाकरे हे गुरुद्वारामध्ये डोकं टेकण्यासाठी गेले होते आणि वसईतल्या शीख समुदायाशी त्यांनी संवाद साधला आणि युतीला मतदान करण्याचं आवाहन शीख बांधवांना केलं. बिशप्स हाऊस या ठिकाणाहून बाहेर पडताना उद्धव ठाकरे दिसतायत. गुरुद्वारामध्ये जाऊन त्यांनी शीख बांधवांशी संवाद साधला आणि युतीला मतदान करण्याचं आवाहन शीख बांधवांना केलं. त्यावेळची ही दृश्य. उद्धव ठाकरे आता मतदारांशी संवाद साधतायत आणि आपण या संदर्भातली माहिती घेऊयात. हेमंत बिर्जे आमचे प्रतिनिधी आहेत फोन लाईन वरती. हेमंत, आता उद्धव ठाकरे हे सगळ्याच समुदायांच्या भेटीगाठी घेणार यात काही शंका नाही आणि आज ते पोचले वसईमध्ये, कोण कोण होतं त्यांच्यासोबत, काय कार्यक्रम होता?
श्वेता, वसई विरार मधला मतदारसंघाला ज्या पद्धतीने उद्धव ठाकरे भाषण करून संबोधतायत आणि त्या भाषणाच्या वेळेला धर्मगुरू असू दे किंवा गुरुद्वारा असू दे यांच्याशी भेटीगाठी करतायत आणि याच वेळेला जी फादरवाडी आहे तिथे उद्धव ठाकरेंचं भाषण झालं आणि त्या भाषणामध्ये उद्धव ठाकरेंनी युतीला भरघोस मतदान करा, रेकॉर्ड ब्रेक मतदान करा अशा पद्धतीचं सांगताना इथली गुंडगिरी हद्दपार करायची असेल तर रेकॉर्ड ब्रेक मतदान करा अशा पद्धतीचं भाषण केलं. मी येणाऱ्या सभेमध्ये या गुंडगिरीबद्दल बोलणारच आहे, पण युतीचा धर्म पाळा अशा पद्धतीचं सांगताना उद्धव ठाकरेंनी कार्यकर्त्यांचं मनोबल वाढवण्याचा प्रयत्न मात्र निश्चित केला. त्यामुळे एकीकडे उद्धव ठाकरेंच्या या वक्तव्यामुळे ज्या पद्धतीचं वसई विरारमधलं दहशतीचं वातावरण आहे त्याला कुठेतरी उद्धव ठाकरेंनी आव्हान दिलंय अशा पद्धतीचं आता बोललं जात आहे.
जी बिलकुल, धन्यवाद हेमंत तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. मतदारांशी थेट संवाद साधत असताना उद्धव ठाकरे पोहोचले वसईतल्या गुरुद्वारामध्ये, शीख बांधवांशी संवाद साधून युतीला मतदान करण्यात.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.